राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर अवैध वसुली करणाऱ्या ए एस आयला ट्रक चालकाकडून खालच्या स्तरावर शिवीगाळ, व्हिडिओ होतोय व्हायरल. बुलढाणा जिल्हा वाहतूक शाखेतील दोन कर्मचारी आनंद पवार व इश्तियाक खान यांनी नांदुरा ते जळगाव जामोद मार्गावर एका वाहन चालकाकडून अवैधरित्या पैसे घेतल्याचा व्हिडिओ नुकताच व्हायरल झाला. याची तक्रार समाजवादी पार्टीने जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे केली आहे. तरीही अद्यापपर्यंत या दोघांवर कोणतीच कारवाई झाली नाही. हे प्रकरण गाजत असतानाच नागपूर धुळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक त्रेपन्नवर वाहन चालकांना अडवून अवैध वसुली करणाऱ्या एका ए एस आयला ट्रक चालकाने खालच्या स्तरावर शिवीगाळ केल्याचा व्हिडिओ आज चौदा जुलै रोजी दुपारी तीन वाजेच्या सुमारास सोशल मीडियावर व्हायरल होत आहे. बुलढाणा जिल्हा पोलीस दलातील वाहतूक शाखेतील कर्मचाऱ्यांचे व्हायरल होणारे व्हिडिओमुळे पोलीस प्रशासनाची प्रतिमा मलिन होत असून वरिष्ठ अधिकारी याकडे लक्ष का देत नाही, गैरकृत्य करणाऱ्या कर्मचाऱ्यांना निलंबित का करत नाही, असा प्रश्न उपस्थित होत आहे. आज व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये दिसणारा एस आय खामगाव ग्रामीण पोलीस ठाण्यात कार्यरत असून त्याचे नाव सुभाष रिंडे असल्याची माहिती समोर आली आहे.
हाँ, मैं तेरे को चूतिया दिख रहा क्या?
तो अभी आप मैं बोलता हूँ, इधर आ, मैं क्या बोलता,
मैं पागल दिख रहा क्या? मैं इज्जत से इज्जत से दिया, पैसा लेने लगा था.
इधर आ.
हाँ,
भाई केस ले ले, मैं तेरे को प्रेम से बोलता हूँ, एक पावती ले ले, निकल जा.
मेरा मेरा बैगन नहीं लेता मैं केस. जो तुम बात किए ना डरा के, गलत बात किए, गलत बात किए तुम बिल्कुल भी.
काय का डरा के तेरे को इधर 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 आ बोला तेरे को.
टच नहीं करने का मेरे को, नहीं टच करने का, कुछ नहीं होता जो होता.
अरे इधर आ बोला तेरे को, इधर आ, इधर आ. इधर आ बोला तेरे को, मैं प्रेम से बोल रहा तेरे को, इधर आ बोला.
हाँ, कहीं के लिए आऊं मैं?
ये गवर्नमेंट का पावती ले, मैं पावती देता हूँ.
नहीं देता पावती गीती वो है तुम्हारी गाँव में कुछ भी है, ऑनलाइन केस मारो, देख लेता हूँ.
ठीक है, ऑनलाइन देता, लाइसेंस दिखा जरा.
हाँ, अरे फोटो मार के ऑनलाइन करो जी तुम, फोटो फोटो मार के ऑनलाइन करो तुम.
लाइसेंस दिखाना रे तेरा नखरे मत क्या क्या कर रहा है ज्यादा का.
होशियारी कर, मेरा लाइसेंस देखते तुम,
ये देख, मैं तेरे को प्रेम से समझा जरा.
कुछ नहीं होता तुम्हारे से.
इधर आ, इधर
तुम्हारा नेम प्लेट बताओ मेरे को.
नहीं, ये ले, ये ले, नहीं
हाँ बताओ, नेम प्लेट जेब में कहीं को डाले तुम, कहीं को डाले जेब में?
ये ले, ये ले, ये ले, ये ले, ये ले, इधर आना, इधर आ बोला तेरे को.
नहीं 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 नहीं, बिल्कुल हाथ नहीं लगाने का.
ये देख, होशियार क्या करूँ मत तेरे को. मैं नहीं, इधर आ, इधर आ, इधर आ, इधर आ.
तुम चलो निकलो यहाँ से अभी, कुछ नहीं, चलो.
ए.